तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
शाळकरी मुलांनी संतांच्या वेशभूषेतून साकारली पंढरीची आषाढी वारी. संपूर्ण महाराष्ट्र व सीमाभागातील वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवत श्री क्षेत्र पंढरपूर येथे विठ्ठल रुक्मिणी यांच्या रविवारी दिनांक 6 जुलै रोजी होणाऱ्या आषाढी एकादशीला लाखो भाविकांनी दर्शन घेणार आहेत. आषाढी वारी एकादशीचं वारकऱ्यांच्या जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे. देशात आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. अनेक वर्षापासून दिंडीची परंपरा चालत आलेली असून आषाढी एकादश म्हणजे विठ्ठल भक्तांसाठी पर्वणीच. श्री क्षेत्र पंढरपूर येथे उद्या विठ्ठल दर्शनासाठी गर्दीचा महापूर लोटला असून गावोगावी मोठ्या उत्साहात आषाढी एकादशी साजरी केली जाते. त्या अनुषंगाने बोरगाव येथील अरिहंत रुरल डेव्हलपमेंट संचलित अरिहंत शाळा व विद्यासागर शाळेच्या विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्माईची पालखी खांद्यावर घेत भगव्या पताका, वारकरी पेहराव परिधान करून विठुनामाचा जय जय घोष करत गावातून बोरगाव येथील सर्कल, जय शिवराय कट्टा, गांधी चौक, मडिवाळ गल्ली, हॉटेल खुंट, माळी गल्ली, बुधवार पेठ, चावडी व अरिहंत बँक या मार्गाने शाळकरी दिंडी सोहळा विठू माऊलीची जय जय घोषणा करत गावातून प्रमुख मार्गावरून मिरवणूक काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी वारकरी संप्रदायाची मूल्ये जोपासावी व आपल्या संस्कृतीची ओळख, अध्यात्माची गोडी, संतांची शिकवण व भक्तिमार्गाची आवड निर्माण व्हावी यासाठी शाळेच्या वतीनं दिंडीचं आयोजन करण्यात आले होते. या दिंडीत विद्यार्थी श्री विठ्ठल रुक्माई, संत ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपान, मुक्ताई, संत तुकाराम, संत नामदेव, सावंतमाळी, गोरा कुंभार आदी संतांच्या वेशभूषेत सहभागी झाले होते. यावेळी विद्यार्थी अभंग, टाळ मृदुंगाच्या नादात विठुरायाच्या जय जय घोषणा करत संपूर्ण गावातून मिरवणूक काढली. यामुळे ही दिंडी गावकऱ्यांसाठी एक लक्षवेधी ठरली. ठिकठिकाणी दिंडीचे पाणी घालून स्वागत करण्यात आले. या दिंडीत विद्यार्थी, पालक, शिक्षक, वारकरी, भजनी मंडळ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.